लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मानकापूरमध्ये बेकायदा दारू विक्री विरोधात मोर्चा. माणकापूर येथे गेली पंधरा वर्ष बेकायदा दारू विक्री सुरू आहे. लोकवस्ती असलेल्या ठिकाणी दारू विक्री राजरोस सुरू असून या ठिकाणी अंगणवाडी सुद्धा आहे. शाळा कॉलेजला जाणारी मुलं, युवती इथे बससाठीच थांबतात. या रोडवरून मुलं सरकारी हायस्कूलला जातात. यामुळे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच दारूला कोणताच ब्रँड नसल्याने एक प्रकारे केमिकलच विकत असल्याचे बोलले जात आहे. यामुळे अनेक तरुण अकाली मृत्यू पावत आहेत. तसेच गावात नैराश्यातून व्यसनाधीनता वाढत आहे. त्यातून आत्महत्येचे प्रमाण देखील वाढले आहे. परिणामी अनेक संसार उघड्यावर पडत आहेत. अनेक वेळा ग्रामपंचायत प्रशासनास निवेदन दिले आहे, पण त्याचा गांभीर्याने विचार होत नाही असे लक्षात येताच आज महिलांचा उद्रेक झाला आणि ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन देण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. प्रशासन खडबडून जागे होऊन स्वतः ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, ग्रामविकास अधिकारी नंदकुमार फफे व ग्रामपंचायत सदस्यांनी पुढाकार घेऊन मोर्चाचे नेतृत्व केले. बेकायदा दारू विक्री करणाऱ्याला जातीने हजर राहून निवेदन दिले. यावेळी सुनील महाकाळे म्हणाले, जर पुन्हा दारू विक्री केली तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून कायदेशीर कार्यवाही केली जाईल, अशी सर्व समज ग्रामस्थांच्या उपस्थितीत दिली गेली. यावेळी ॲडव्होकेट सचिन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राहुल वराळे यांनी मनोगत व्यक्त केलीत. मोर्चात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल देखील उपस्थित होते. मोर्चात ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज की तेज खबरसाठी मानकापूर प्रतिनिधी मलकारी काळे.